रोडवर जा आणि एखाद्या चालणाऱ्या माणसाला विचारा निशाणी काय, तर तो भुर्र करतो हल्ली. पहिला टुर्र करायचा, आता भुर्र करतो. त्यामुळे निशाणी पोचली. डाव नव्हता विरोधकांचा, हलकटपणा. डाव राजकारणात चालतात, हलकटपणा तेवढंच बोलू शकतो आपण. आम्ही केलेली कामं, करायची कामं करून द्या ना. प्रत्येकाची निवडणूक ही अस्मितेचीच असली पाहिजे, प्रत्येकाची निवडणूक ही अस्मितेचीच असली पाहिजे. आज हे जे चिन्ह आलंय ते माझ्या कार्यकर्त्यांना कळते ना. कार्यकर्त्यांनी वैतागलेले आहेत, भडकलेले आहेत का किती खालच्या प्रकारचं राजकारण मोठे नेते करतात. परवा दिवशी रात्री बारा वाजले, काल चिन्ह देण्याकरता साडेबारा वाजले. ज्यांनी चिन्ह मागितलं त्याच्याकरता भांडण्याकरता शिवसैनिक, म्हणजे शिवसैनिक नाही सॉरी, मंत्री शिवसेनेचे, भाजपचे मंत्री आणि वकील, म्हणजे बेगानी शादी में हे सगळे अब्दुल्ला येऊन बसलेले. कळते राजकारण, त्यांची अक्कल तेवढीच, त्यांची अक्कल तेवढीच. त्यांची बारक्या पोरासारखं खेळत बसले. अस्मिता करा, माझ्या कार्यकर्त्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे. मी अस्मिता नाही करणार, माझा कार्यकर्ता अस्मिता करेल. ट्रान्सपोर्ट कुणी आणलं, पाणी कुणी आणलं, वाढीव पाणी कुणी आणलं, डहाणूपर्यंत रेल कुणी नेले, रस्ते, गावगाव ड्रेनेज, काय केलंय काय यांनी? मला चॅलेंज आहे, चला आपण त्यांना सांगा एका व्यासपीठावर, एका व्यासपीठावर तुम्ही काय केलंय ना आम्ही काय केलंय. तुम्ही मंत्री आहेत, काय दिवे लावल्यात या आपल्या लोकांना कळून द्या, या लोकांना कळून द्या. कित्येक ठिकाणी मुस्लिमांची कब्रस्तान झालेली आहेत, केलेली आहेत, कित्येक ठिकाणी अलॉट केलेली आहेत, बरोबर आहे. काही शासकीय अडचणीमुळे राहिल्यात, काही शासकीय अडचणी म्हणजे मंत्रालयात गेलेल्या फायली हे मंत्री दाबून ठेवतायत. आणि मी हा जबाबदारीने आरोप करतो, इकडे येऊन बेंबेपासून केकाटतात, अरे मरने के बाद, अरे दफनभूमी, अरे अडवलत, माहिती घ्या ना अगोदर, काय पण लोकांना ठोकतात. आम्ही तर दिलाय, केसेस कोणी टाकल्या, कोर्टात कोण गेलं, एन जी टीमध्ये कोण गेलं, shivsena ना.
आणि मग केकलणार. एक झालं दिवटं जाते, कोर्ट कचेरी करते यांच्याच आशीर्वादाने. एक लक्षात घ्या, ते दिवटं जाते यांच्याच आशीर्वादाने, तू कोर्ट कचेरी कर आणि हा येऊन केकालतो. कामं पेंडिंग राहिली पाहिजेत, कारण का कामं झाली तर श्रेय बहुजन विकास आघाडीलाच मिळणार. ते असं पण लोकांना माहिती आहे, मुस्लिम समाजाला पण माहिती आहे. आणि मग याने येऊन काय करतात, अरे मरने के बाद, याने सांगायचं ना का काय प्रकरण आहे ते, मरने के बाद सोड, प्रकरण काय आहे ते एवढं सांगायचं, काय झालं त्यातली हिस्ट्री काढायची. ती साधी हिस्ट्री माहीत नाही ना, केकाटतात प्रचाराच्या वेळी. ठीक आहे, लोक आमच्या इकडूनचे आहेत ना, सुज्ञ आहेत, सुज्ञ.